सांगली जिल्हा हा अनेक दृष्टिकोनातून संवेदनशील जिल्हा समजला जातो. जिल्ह्याचे ठिकाण असल्याने सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये अवैध बेकायदेशीर व्यवसायामुळे गुन्हेगारीच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झालेली आहे. बेकायदेशीररित्या गॅस रिफिलिंग, कॅसिनो, जुगार अड्डे, तीन पाणी जुगार, मटका, त्याचबरोबर युवकांच्या मध्ये व्यसनाधीनता वाढवण्यासाठी गांजा, अफीम यांच्याबरोबर नशेच्या इतर वस्तूंची विक्री मोठ्या प्रमाणात खुलेआम होत आहे. दोन दिवसांपूर्वी मिरज शहरातील सुभाषनगर परिसरात रिक्षामध्ये गॅस रिफिलिंग करताना स्फोट झाल्याचे वर्तमानपत्रातून व विविध वृत्तवाहिन्यांमधून समजले. वाढती बेरोजगारी पाहता युवक मोठ्या प्रमाणात रिक्षा व्यवसायाकडे वळलेले आहेत. स्पर्धेच्या युगात सोयीसाठी अनेक ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर रिक्षामध्ये गॅस रिफिलिंग करण्यासाठी केला जात आहे. सदर रिफिलिंगमुळे रा नागरी वस्तीला व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. तसेच भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बेकायदेशीररित्या होणाऱ्या गॅस रिफिलिंगमुळे मिरजमधील ईदगाह परिसरामध्ये यापूर्वी स्फोट होऊन चार ते पाच जणांचा मृत्यू झाला आहे. गॅस रिफिलिंग या बेकायदेशीर व्यवसायावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर सदर व्यवसायास कोणत्या एजन्सीकडून गॅस सिलेंडरचा पुरवठा होतो, तो पुरवठा करणारे इसम कोणाच्या वरदहस्ताने हा व्यवसाय करत आहेत याची चौकशी करून संबंधित पुरवठा करणाऱ्या व्यक्तींवर तसेच एजन्सीवर फौजदारी कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर मिरज शहरातील जुगार अड्डे, नशेचे साहित्य विक्री करणारे, गांजा अफीमचा पुरवठा करणाऱ्यांवर येत्या पंधरा दिवसांमध्ये फौजदारी स्वरूपाची कायदेशीर कारवाई करून बेकायदेशीर व अवैध धंद्यांना अटकाव घालावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची नोंद पोलीस व जिल्हा प्रशासनाने घ्यावी. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणी आंबिगिरे, उपजिल्हाप्रमुख अंजली खांडेकर, शहरप्रमुख मुनिरा शेख, तालुका प्रमुख हशी सहसीना मुल्ला, शहरप्रमुख कुपवाड रंजना पाटील, उपशहर प्रमुख पूनम जाजा, शहरप्रमुख राणी कमलाकर, उपशहर प्रमुख शीला आपटे, उपजिल्हाप्रमुख सरस्वती चौगले, उपतालुका प्रमुख फरियाल सय्यद, उपशहर प्रमुख प्रज्ञा वाळके, युवती शहर अध्यक्ष रेश्मा थोरात, शहर संघटक जयश्री थोरात, उपशहर प्रमुख राजश्री कोळी आणि महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. मी रुक्मिणताई अंबिगेर, शिवसेना जिल्हाप्रमुख महिला आघाडी. आज आम्ही सर्व महिला आघाडी पदाधिकारी यांनी मिळून अ, अ, अधीक्षक एस पी साहेब बसवराज तेली साहेब यांना निवेदन देण्यात आलं. कारण म्हणजे अ, आज सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर अवैध धंदे चालू आहेत. या अवैध धंद्यामध्ये ठिकठिकाणी लोकांनी अ, एक आपलं बाजार मांडलेला आहे आणि नवीन पिढींना बर्बाद करायचं त्यांचे धंदे चालू आहेत. पण आम्ही याला वेळीच आळा घालायचं म्हणून आम्ही धावून गेलं तरी सुद्धा आमचं काही म्हणजे ऐकण्यात आलेलं नाही. तरी सुद्धा आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन दिले देण्यात आल्याचं या कारण म्हणजे अ, परवा अ, सुभाषनगर रोडला दत्त कॉलनीमध्ये अ, गॅस रिफिलिंगचा व्यवसाय धंदा चालू होता एक अ, व्यक्तीचा, मन म- मनीष कदम म्हणून, आणि त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये हा व्यवसाय चालू केलेला. तर त्या दिवशी अचानकच त्या सिलेंडरचा स्फोट झाला, पण त्या जागी सात सिलेंडर भरलेले होते भारत गॅसचे. आणि अशा प्रकारे व्यवसाय धंदा करणाऱ्यांना अ, भारत गॅसचे सिलेंडर जे महिन्याला बारा पुरवतात, तिथं अवैध धंदे चालवणाऱ्यांना पंधरा वीस वीस गॅस सिलेंडर त्यांनी एका दोन दिवसात पुरवतात. हे जी चौकशी सखोल पद्धतीनं चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही अ, साहेबांना मागणी कर केलेला आहे. आणि अ, गेल्या थोड्या दिवसाच्या मागच अ, आपले म, ज- सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी सुद्धा ह्या अ, विषयाबद्दल, अवैध धंद्याबद्दल आवाज उठवलेला, पण त्यांच्याही शब्दाला किंमत दिलेली नाही आपल्या ह्या अ, व्यवसायकारांनी. आणि त्यांच्या शब्दाला त्या शब्दाला त्यांनी केराची टोपली त्यांनी अ, दाखवून दिलेली आहे. मग अशा अ, गोष्टीवर जर लक्ष केंद्रित करून लवकरच या धंद्याला नाही आळा घातले तर आम्ही सर्व सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असे मी इथं ग्वाही देते. आणि आपले एस पी साहेबांनी आम्हाला एक असं निवे अ, आम्हाला माहिती दिलेलं आहे. तर अ, आज अखेर सर्वजण आम्हाला सांगतात, पण मी वेळीच सांगितलेलं आहे, जिथं तुम्हाला अ, नजर नजरेत येईल ह्या गोष्टी तर तुम्ही आम्हाला लगेचच जाग्यावर फोन करून इन्फॉर्मेशन देऊ शकताय आणि आम्ही त्याच्या.